yawal नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. दरम्यान बुधवारी सकाळपासूनच नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी शहरातील विविध भागात लावण्यात आलेले राजकीय पक्षाचे फलक, पोस्टर, बॅनर, भिंतीपत्रक काढण्यात तसेच विकास कामाचे फलक हटवण्यात आणि विविध ठिकाणी राजकीय पक्षाचे चिन्ह रेखाटलेल्या भिंतीवरील चित्र यांच्यावर रंग मारण्याचे काम त्यांनी सुरू केले. शहरात आदर्श आचारसंहिता राखली जावी या दृष्टिकोनातून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली yawal शहरातील विविध भागात बुधवार दिनांक 5 november रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत कर्मचारी काम करताना दिसले. yawal शहरात नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. तेव्हा आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणीकरिता निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, मुख्याधिकारी निशिकांत गवई, सहाय्यक मुख्याधिकारी रविकांत डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध चौक, रस्ते, विस्तारित भागात आदी परिसरात लावण्यात आलेले राजकीय पक्षाचे फलक, बॅनर, शुभेच्छा फलक हे काढण्यात आले. गावात विविध ठिकाणी भिंतीचित्र देखील रेखाटली आहेत व विविध विकास कामांचे फलक देखील लावली आहेत. तेव्हा या फलकांवर देखील रंग मारण्याचे काम नगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले. त्याचप्रमाणे विविध लोकप्रतिनिधींच्या निधीतून शहरात उभारण्यात आलेले हायमास्ट यावर असलेले लोकप्रतिनिधीचे नावं, त्यांच्या पक्षाचे चिन्ह हे देखील झाकण्यात आले आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप, yawal.